पाच डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजता राज्यातील महायुती सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरलाय. आता मुहूर्त ठरला असला तरी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर कोण बसणार या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं भाजप नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. तर शिंदेंचा दरेगावचा दौरा, गृहमंत्री पदावर केलेला दावा यामुळे शिंदे आणि भाजपमध्ये तणाव असल्याच्या बातम्या येत आहेत. पण या सगळ्या टेन्शन फ्री दिसत आहेत ते म्हणजे अजित पवार. महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर शिंदेंना मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडावा लागला. फडणवीस सीएम होणार की त्यांच्या पुन्हा येण्याच्या चर्चा पुन्हा एकदा चर्चाच राहणार, हे सगळं एकीकडे घडत असताना अजित पवार आणि त्यांचे नेते मात्र निवांत दिसतायत. अर्थात पाच वेळा उपमुख्यमंत्री म्हणून रेकॉर्ड केलेल्या अजित पवारांचीही मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही. पण सध्याची राजकीय परिस्थिती बघता पुन्हा उपच राहिले तरी अजित पवारांकडे सुखी माणसाचं जॅकेट आहे अशा सध्या चर्चा होत आहेत. यामागची नेमकी कारणं काय, सध्या अजित पवारांची पाचही बोटं तुपात काय आहेत तेच या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. अजित पवार सगळ्यात सुखी असण्याचं पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादीवरचा क्लेम फायनल झाला. जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार एक्केचाळीस आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले. आपल्या आमदारांचा गट हीच खरी राष्ट्रवादी असल्याचा दावा त्यावेळी अजित पवारांकडून करण्यात आला होता. निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळं हा दावा खरा ठरला आणि अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह मिळालं. त्यामुळं कागदावर राष्ट्रवादी काँग्रेसवर अजित पवारांचा हक्क सिद्ध झाला. पण काका की पुतण्या याचा निकाल जनतेच्या न्यायालयात लागणं बाकी होतं. शरद पवारांनी आपल्या पक्षाला मिळालेलं नवीन नाव आणि चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी पायाला भिंगरी लावून प्रचार केला. शरद पवारांसाठी सहानुभूती तर अजित पवारांबद्दल गद्दारीची भावना लोकांच्या मनात असल्याचं बोललं जात होतं. त्याचा प्रत्यय लोकसभेतही दिसून आला. लोकसभेला अजित पवारांना चारपैकी फक्त एकच जागा जिंकून आणता आली. मुख्य म्हणजे राष्ट्रवादीचं मूळ सत्ता केंद्र असलेल्या बारामती लोकसभेत सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. त्यामुळं अजितदादा संपले अशाच चर्चा लोकसभेनंतर होत होत्या. अगदी विधानसभेच्या आधीपर्यंत काका पुतण्याला धोबी पछाड देतील असंच बोललं जात होतं. पण विधानसभांचे निकाल आले आणि अजित पवारांनी आपलं दादापण सिद्ध करून दाखवलं. एकोणसाठ जागा लढवणाऱ्या अजित पवारांनी आपल्या एक्केचाळीस जागा जिंकून आणल्या. मुख्य म्हणजे पवार विरुद्ध पवार या लढाईत अजित पवारांनी मोठी बाजी मारली. पवार विरुद्ध पवार अशा चाळीस जागांवर झालेल्या सामन्यात अजित पवारांचे तब्बल अठ्ठावीस आमदार निवडून आले. मुख्य म्हणजे बारामती आणि पश्चिम महाराष्ट्र या पवारांचा बालेकिल्ला असलेल्या भागात अजित पवारांनी शरद पवारांवर मात केली. शरद पवारांना या निवडणुकीत एकूण दहा आमदारांनाच निवडून आणणं शक्य झालं. त्यामुळं एक प्रकारे खरी राष्ट्रवादी कोणाची या प्रश्नाचं उत्तर जनतेनं मतदानातून दिल्याचं बोललं जात आहे. तसंच बारामतीत आपल्या पत्नीचा पराभव झाला असला तरी अजित पवारांनी त्यांना राज्यसभेची खासदारकी देऊन एक प्रकारे शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना शह दिल्याचं दिसून येतं.
त्यामुळंच अजित पवार सध्या आनंदी असल्याचं म्हटलं जातं. अजित पवार सुखी असण्याचं दुसरं कारण म्हणजे पुन्हा एकदा सत्तेत बसण्याची संधी. अजित पवार एकोणीसशे एक्क्याण्णव पासून राज्याच्या राजकारणात सक्रिय आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर एकोणीसशे नव्याण्णव पासून आत्तापर्यंत पंचवीस वर्षांचा कालावधी बघितला तर अजित पवार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि जुलै दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस अशी फक्त सहाच वर्ष विरोधी बाकांवर बसल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं गेल्या पंचवीस वर्षात सर्वात जास्त काळ सत्तेत राहण्याची किमया अजितदादांना साध्य झाली आहे. फक्त सत्ताच नाही तर अजित पवारांना या काळात उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्री, जलसंधारण मंत्रीपद अशी महत्त्वाची खाती मिळाली. आताही अजित पवार सत्तेत आलेत. मुख्यमंत्री पदावर अजून शिक्कामोर्तब झालं नसलं तरी अजितदादांसाठी उपमुख्यमंत्री पदाची त्यांची खुर्ची रिझर्व्ह आहे. त्यातही अर्थमंत्री पदावरचा त्यांचा दावाही स्ट्रॉंग आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोणाचाही होऊ द्या, पण सत्ता आणि उपमुख्यमंत्रीपद अजितदादांकडे राहणार हे फिक्स आहे. यामुळंच अजित पवार मात्र सध्या फायद्यात असल्याचं दिसून येत आहे. अजित पवार सुखी असण्याचं तिसरं कारण म्हणजे फायद्याचं गणित. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे आणि भाजपच्या नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदावरून चढाओढ सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं मात्र मुख्यमंत्री पदासाठी आपला भाजपच्या निर्णयाला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यासाठी आमची हरकत असण्याचा प्रश्नच येत नाही असं छगन भुजबळांनी जाहीर केलं. एकीकडं शिंदे गट एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यासाठी लॉबिंग करत असताना अजित पवारांनी मात्र भाजपला पूरक भूमिका घेतली. त्यामुळं अजित पवारांमुळं भाजपचं नुकसान होतंय या आरोपांनाही छेद मिळाला. अजित पवारांनी जिंकलेल्या जागा आणि भाजप नेतृत्वाची संपादन केलेली मर्जी यामुळं एकनाथ शिंदेशिवायही भाजप अजित पवारांच्या साथीनं सत्ता स्थापन करू शकते अशा चर्चा होऊ लागल्या. एकनाथ शिंदे सरकार बाहेर थांबून भाजप राष्ट्रवादी काँग्रेस सरकारला बाहेरून पाठिंबा देऊ शकतात अशाही बातम्या आल्या होत्या. असं झालं तर अजित पवारांचा सर्वाधिक फायदा होऊ शकतो. उद्या देवेंद्र फडणवीसांना केंद्रात बोलावून घेण्याचा निर्णय भाजपकडून घेण्यात आला तर एकनाथ शिंदे सत्तेबाहेर असताना मुख्यमंत्रीपदाची अजितदादांची महत्वाकांक्षाही पूर्ण होऊ शकते. फक्त राज्याच्या राजकारणात नाही तर अजित पवार सध्या केंद्रीय राजकारणातही रिलेव्हंट राहत असल्याचं दिसून येत आहे. विधानसभेनंतर अजित पवारांचे खासदार सुनील तटकरे, राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल हे केंद्रीय मंत्रिपदासाठी सेटिंग लावत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं लोकसभेत फक्त एकच खासदार असताना सध्याच्या राजकीय परिस्थितीचा फायदा घेऊन केंद्रात थेट कॅबिनेट मंत्रिपद घेण्यासाठी अजित पवार प्रयत्न करताना दिसतात. आता मुख्यमंत्रीपदाच्या बदल्यात केंद्रात कॅबिनेट मंत्रिपदाची ऑफर एकनाथ शिंदेंना सुद्धा देण्यात आल्याचं सांगितलं गेलं होतं.
पण कोणतीही मागणी न करता शिंदेंपेक्षा सहा खासदार कमी असताना जर अजित पवारांच्या नेत्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं तर ते दादांचं सगळ्यात मोठं राजकीय यश ठरू शकतं. तसंच अजित पवारांच्या भाजपला पूरक भूमिकेमुळं भविष्यात एकनाथ शिंदेंची गरज बाजूला पडून अजित पवार भाजपचे जवळचे मित्र होऊ शकतात असंही सध्या बोललं जातंय. एकंदरीतच या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर सध्या मुख्यमंत्री पदावरून शिंदे भाजपमध्ये वाद असताना अजित पवार मात्र उपमुख्यमंत्री पद घेऊन सगळ्यात जास्त सुखी असल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचं हे राजकारण त्यांना भविष्यात फायद्याचं ठरू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.